हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाव. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा वार नाही आहे, काही नाही आहे. ह्या ज्या व्हिडिओ क्लिप मी शेअर करत आहे त्यातल्या काही जुन्या आहेत, काही नवीन आहेत, काही ज्या की मी शूट केल्या होत्या पण त्या काही कारणास्तव किंवा व्हिडिओ मोठा होतो म्हणून मी स्किप केलेल्या असतात, त्या व्हिडिओ क्लिप आहेत. त्याच्या हा सगळ्या मिळून मी व्हिडिओ घेतलेला आहे. तर की जे की मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं ह्या व्हिडिओमधून मी देणार आहे. बऱ्याच वेळा तुम्ही विचारलेले प्रश्न मी कॅमेऱ्यासमोर बसून देण्याचा प्रयत्न केला पण तेवढा कॉन्फिडन्स नव्हता किंवा तो मला बरोबर वाटला नाही आहे. तर म्हटलं चला आता व्हॉइस ओव्हरच देऊन हा मी तुम्हाला म्हणजे संवाद साधणार आहे किंवा तुमच्या प्रश्नाची उत्तरं मी देणार आहे. पहिला प्रश्न असा आहे की ताई तुमचे मिस्टर काय करतात? हा प्रश्न किंवा ही कमेंट जी आहे ती सतत येणारी कमेंट आहे. खूप वेळा या कमेंट मला विचारण्यात आली होती आणि म्हटलं एखाद्या व्हिडिओमधून तुम्हाला मी देईन, ते सांगेन. त्याचबरोबर दुसरी कमेंट आहे की तुमचं पेमेंट झालं का, तुम्ही कुठे राहता, तुमचं गाव कोणतं, असे बरेच प्रश्न आहेत. तर म्हटलं चला आजच्या ह्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगावेत. प्रश्न उत्तराला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला ना नखे कधी काढावेत, नखे कधी काढू नयेत ते मी आज सांगते आजच्या व्हिडिओमधून. तर नखे शक्यतो बुधवारी आणि शुक्रवारी काढावेत. बुधवारी जर शक्यतो एकादशी वगैरे आली तर त्या दिवशी काढू नयेत. शुक्रवारी हा दिवस शुभ आहे. आपण बऱ्याच वेळा रविवारी सुट्टी असते म्हणून रविवारी काढतो, पण तसं नाही करता आपण मंगळवार, शुक्रवार किंवा बुधवारी, सगळ्यात शुभ दिवस बुधवार आणि शुक्रवार असा असतो. ह्या आध्यात्मिक गोष्टी ज्या आहेत याने ना आपल्या जीवनावर न कळत परिणाम होतो. आपण म्हणतो हां काय होतं आहे, काय फरक पडतो, कोणत्याही वारी काढलं काय काय झालं तरी. बघा पहिले आपले आजी आजोबा सांगायचे किंवा आईवडीलसुद्धा सांगत होते, शनिवार आहे नखं कापू नकोस, आज सोमवार आहे नखे कापायचे नाही आहेत, केस नाही कापायचे. तर असं बघा बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात ते आपल्या घरामध्ये जर आपले वडीलधारे लोकं असतात ना त्यावेळेस ते समजतं. पण आजकाल असं झालं आहे की फक्त चारच माणसं इनमिन कुटुंबात दिसतात किंवा 3, 4 किंवा 3 यापेक्षा कुटुंबात माणसं जास्त दिसत नाही आहेत. त्यामुळे ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या गोष्टी कुठेतरी लोप पावत चाललेल्या आहेत किंवा त्याला तितकं महत्त्व दिलं जात नाही आहे. आपल्या वेळेनुसार आपण कधीही काढतो. त्याचबरोबर दिवस मावळतानासुद्धा कधीही नखे काढू नयेत. तर शुक्रवार, जसं मी म्हटलं बुधवार आणि शुक्रवार हा शुभ दिवस असतो, तर या दिवशी नखं काढावीत. या आध्यात्मिक गोष्टींचा आपल्या जीवनावर न कळतपणे त्याचा परिणाम होतो. या गोष्टींची सवय लावायला काहीच हरकत नाही. आपण जर आपल्याला स्वतःला सवय लावली तर आपण ते पुढे आपल्या मुलांना सांगू ना. आजकालचं जगच इतकं फास्ट झालेलं आहे की वेळच कुणाला नसतो, त्यामुळे भेटेल त्या मिळेल त्या वेळेला आपण कोणतीही कामं करतो, पण थोडीशी त्याकडेही लक्ष दिलं पाहिजे. नखे काढल्यानंतर ते इकडे तिकडे न टाकता व्यवस्थित त्याला एका कागदाच्या पुडीत बांधून कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकून द्यावेत. तर यानंतर तुम्हाला वटाणा भाताची एक साधी सिंपल अशी रेसिपी शेअर करते. तर कुकर ठेवलेला आहे गरम करायला, त्यामध्ये मी अगोदर पालक वगैरे शिजवून घेतलेला होता, पालकची भाजी बनवलेली आहे. तर त्याच कुकरमध्ये मी तेल टाकलेलं आहे 2 चमचे, त्यामध्ये खडे मसाले काही टाकते. तर त्याच खड्या मसाल्यामध्ये तेजपत्ता, चक्रफूल, दालचिनी, लवंग 2 आणि काळी मिरी घेतलेली आहे 5 ते 6. त्यानंतर जिरे टाकलेले आहेत. छान असे तेलामध्ये मी खमंग असं परतवून घेते आणि त्यानंतर उभा पातळ असा चिरलेला कांदा, जे की मी 4 ते 5 असे कांदे मीडियम साईजचे मी चिरून घेतलेले आहेत ते टाकले. त्याचबरोबर हिरवी मिरची टाकलेली आहे आणि वाटाणा टाकलेला आहे आणि काही बीन्स एक 5-6 शेंगा असतील बीन्सच्या ते टाकलेले आहेत. तर वाटाण्याला थोडेसे कोंब आलेले तुम्हाला दिसतील, तर बऱ्याच दिवस झालं सोलून ठेवलेला होता फ्रीजमध्ये, त्यामुळे त्याला कोंब आलेले आहेत. आणि काही वाटाणा फ्रेश देखील मी शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. तर त्यानंतर टोमॅटो टाकलेला आहे एक, तोही मोठ्या फोडे असे स्लाइस केलेले आहेत. बिर्याणी मसाला टाकलेला आहे, त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि मस्त असं ह्या भाज्या फुल गॅसवर मी परतून घेतलेल्या आहेत. आणि त्यामध्ये टाकलेला आहे धुतलेला तांदूळ. या ठिकाणी तांदूळ तुम्ही रेशनचा पण वापरू शकता, कोणताही तांदूळ वापरू शकता. मी रेशनचा धुवून घेतलेला तांदूळ साधारण मी 10 ते 15 मिनटं ह्याला धुवून भिजत ठेवला होता, तो तांदूळ यामध्ये ॲड करते. वाटाणा भाताची ही रेसिपी आहे ना खूप छान, खूप मस्त झालेला होता हा भात. मी ह्यांच्या डब्याला दिला, कामावरती सगळ्यांना खूप आवडला. नंतर हा भात मला बनवून द्यायला सांगितलेला आहे, मी पुन्हा एकदा हा भात मी बनवणार आहे. पण चला म्हटलं आज ही रेसिपी तुम्हाला शेअर करते, तुम्हीसुद्धा बनवत असाल किंवा ज्या कोणी बनवत नसतील ताई त्यांनी हा भात अशा पद्धतीचे बनवून बघावा. लहान मुलं मोठी माणसं अगदी आवडीनं खातात. चवीपुरतं मीठ टाकलं तांदूळ मिक्स करून आणि मीठ देखील मी मिक्स करून घेते ह्या भातांमध्ये. तर यानंतर मग पाणी ओतलेलं आहे, पाणी ओतून पुन्हा एकदा हा भात मी मिक्स करून घेतला. अंदाजे मी पाणी ओतते कारण की मला माहिती आहे तांदूळ किती घेतल्यानंतर पाणी मला किती ओतावं लागते. त्यानंतर मी अर्ध्या लिंबाचा रस टाकलेला आहे, म्हणजे अर्धा लिंबू मी पिळून घेतलेला आहे. तर लिंबू यासाठी पिळायचे की भात पांढरा शुभ्र होतो. यामध्ये आपण हळदी पावडर, काश्मीर लाल मिरची पावडर काही टाकलेलं नाही आहे. भात असा मस्त पांढरा शुभ्र आणि त्यामध्ये असा वाटाणा आणि बीन्स दिसतो ना, कांदा वगैरे, भात दिसायलाही आणि चवीलाही खूप छान लागतो. तर भाताला चांगला पांढरा शुभ्र असा रंग यावा यासाठी मी थोडंसं लिंबू यामध्ये पिळलेलं आहे. लिंबू पिळल्यामुळे भाताला पांढरा रंग येतो. तर आता उकळी आल्यानंतर मसाले पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचे आणि 1 ते 2 शिट्ट्यामध्ये हा भात शिजतो. तर वाटाणा तुम्ही भात सगळं बघू शकता कसं किती छान दिसत आहे हा भात. भाज्यासुद्धा छान, त्यामध्ये टोमॅटो, वाटाणा, कांदा, बीन्स छान दिसायला लागलेला आहे.
तर कालच्या व्हिडिओमध्ये मी जसं म्हटलं तुम्हाला मी काय डिस्कस चालू आहे काय नाही आहे, तर मी तुम्हाला सांगेन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर इथे चाललं होतं आमचं की लग्नाला जायचं आहे. लग्न आहे गावाकडे, गावाकडे नाही आहे पण इथे पुण्यातच आहे. 2 तासाच्या अंतरावरती मला जावं लागेल, म्हणजे माझ्यापासून आहे. तर लग्न कोणाचं आहे तर माझ्या मामाच्या मुलाचं लग्न आहे, तर तिकडे जाणार आहोत. मग तिकडे आहेर वगैरे मला न्यायचं आहे, तर ते पाहत होते मी घरामध्ये आहे का कपडे वगैरे शिल्लक असतील तर मग कशाला नवीन आणायला, तर तेच देता येतील असा विचार चालू होता आमच्या दोघांचा. तर माझ्या मोठ्या मामाच्या मुलाचं लग्न आहे. मला 2 मामा आहेत. तर मोठ्या मामाची मुलगी जी की माझ्या भावाला दिलेली आहे ती माझी भाऊजई आहे आणि त्या भाऊजईच्या भावाचं लग्न आहे, म्हणजेच साहजिक माझ्या मामाच्या मुलाचंसुद्धा आणि इकडून भाऊजाईच्या भावाचंसुद्धा लग्न. तर त्या लग्नाला जायचं आहे. इथं लग्न आहे, मी ते पण शेअर करेन, जाणार आहे लग्नाला. तर तो आहेर आम्ही पाहत होतो आणि जे की मी काल शॉपिंग केली होती तुम्हाला दाखवलं साड्या वगैरे मी घेतलेल्या. तर ताईनं मी एकीकडं तुम्हाला सांगते की माझी तारांबळ चालू आहे, काटकसर वगैरे चालू आहे आणि या काटकसरीच्या ह्याच्यामध्ये मी शॉपिंग करेल का ताईंनो. तर मी साडी आणायला गेले होते आहेर नेण्यासाठी. तर त्या साडीबरोबर मग मी एक साडी मला आवडली त्यामुळे मी घेतली होती, बाकी काही नाही. तर आता जी की साडी मी तुम्हाला सांगितली होती 1400 रुपयाची, नाही 1300 रुपयाची असेल, तर 1300 रुपयाची साडी जी घेतली ती मी त्या पोशाखावर मांडलेली आहे. फुल पोशाख मी घेतलेला आहे बघा, साडी, टोपी, टावेल, त्याचबरोबर पॅन्ट पीस, शर्ट पीस घेतलेला आहे. आता शिवायला तर मला मामा नाही आहेत, म्हणजे ते आता मोठे मामा आहेत ते नाही आहेत मला, तर एकच मामा आहेत मला, छोटे मामा आहेत. तर असो, इकडे पॅन्ट पीस, शर्ट पीस घेतलेला आहे शिवायला. आता छोट्या मामाचं माप वगैरे नाही आहे माझ्याकडं, किंवा आताचे सगळे लोकं बघा आता रेडीमेडच कपडे वापरतात, त्यामुळे मग मी हे घरातलंच पॅन्ट पीस, शर्ट पीस घेतलेला आहे. त्याच्यावरती छान असा टॉवेल आणि छान अशी साडी ठेवली. खरं तर ते म्हणजे आहेर वगैरे न्यायचे नाही आहेत, त्यांनी टीप टाकलेली आहे पत्रिकेमध्ये, पण कसं जवळचं लग्न असतं मामा मामीसाठी मग काहीतरी आपल्याला आहेर न्यावा लागतो किंवा न्यावा असं माझी इच्छा होती मनापासून, म्हणून मी तो घेतलेला आहे. तर असो आता तो आहेर पॅकिंग केलेला आहे. तर सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात ज्यावेळेस आपण बाहेर राहतो ना, तर असं नाही की फक्त कुटुंबाचंच भागवलं जातं असं नाही आहे, तर आजूबाजूचं पण पाहावं लागतं. मग सासरकडचं असेल, माहेरकडचं असेल, दोन्हीकडच्याही जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. तर त्यामुळे थोडंसं सांभाळूनच राहावं लागतं किंवा जपूनच राहावं लागतं, म्हणजे प्रत्येक गोष्टी पैशाचा विचार करावा लागतो. तर असो, आता राहिले तुमच्या प्रश्नांची उत्तरं. तर मी कुठं राहते? मी पुण्यामध्ये राहते. पुण्यात कुठे तर देहूमध्ये राहते. तर देहूमध्ये जागा घेऊन आपण घर बांधलेलं आहे.
तर हे एक पहिल्या कमेंटचं उत्तर झालं. तर आता दुसरी कमेंट अशी आहे की ताई, तुमचे मिस्टर काय करतात, काय काम करतात, काय जॉब करतात? तर माझे मिस्टर, मी म्हणजे बऱ्याच वेळा मी कॅमेऱ्यासमोर असं फ्रंट कॅमेऱ्यासमोर म्हटलं चला तुम्हाला उत्तर द्यावेत ह्यांच्यासोबत, पण ते काही शक्य झालंच नाही आहे. तर म्हटलं चला आता व्हॉइस ओव्हरमध्ये देते. तर हे प्रायव्हेट कंपनीमध्ये कामाला आहेत, एम्प्लॉई आहेत, त्यामुळे फर्स्ट शिफ्ट, सेकंड शिफ्ट आणि नाईट शिफ्ट अशा तिन्ही शिफ्टमध्ये त्यांचं काम असतं. पण हल्ली ह्या वर्षा 2 वर्षामध्ये ना त्यांना एकच शिफ्टचं काम लागलेलं आहे, सेकंड शिफ्ट. तेवढंच ते त्या शिफ्टचं काम पाहतात. एक्स्ट्रा काही लोड असेल तर मग फर्स्ट शिफ्टला वगैरे जातात किंवा मग नाईट शिफ्टसुद्धा करावी लागते. तर आता परत पुन्हा कमेंट येईल की ताई पेमेंट वगैरे किती आहे. मला माहिती आहे, मी ज्यावेळेस असे व्हिडिओ अपलोड करते त्यावेळेस तुमच्या कमेंट्स ज्या काही असतात ना त्याचा मला अंदाज येतोच. तर साहजिकच आहे आमचं, आम्ही चौघंजण आरामशीर म्हणजे भागतं आमचं कुटुंब. त्याचबरोबर आजूबाजूचं जे काही जबाबदाऱ्या आहेत त्यासुद्धा व्यवस्थित पार पडतात आणि सगळ्या गोष्टींचा विचार करून सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून हे कुठंतरी जागा घेऊन घर बांधलेलं आहे. तर मला वाटतं आहे माझे मिस्टर काय काम करतात हे तुम्हाला या कमेंटचं उत्तर मिळालं असेल. दुसरी कमेंट की ताई तुमचं पेमेंट झालं का? तर माझं अर्निंग चालू झालेलं आहे. मला गुगल ॲडसन येऊन बरेच दिवस झालं अर्निंग माझं चालू झालेलं आहे. एवढ्या थोड्याच दिवसामध्ये आपलं पेमेंटसुद्धा निघणार आहे. तर ते निघालं पेमेंट की तुम्हाला मी नक्की शेअर करेन, किती झालं कितपत झालं ते नक्की शेअर करेन. मग आता असं मला वाटतं की जास्त फार काळ किंवा फार दिवस लांबणार नाही येईल, ते लवकरात लवकर पेमेंट होईल आपलं, निघेल आपलं, तर मी शेअर नक्कीच करेन तुम्हाला. तर एका ताईचं हळदी कुंकू होतं. आता रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू चालूच असतं. तर हे हळदी कुंकू कोल्हापूरच्या ताईंचं आहे, जे की ताई तुम्ही संक्रांतीच्या व्हिडिओमध्ये माझ्या पाहिल्या असतील. वेदिका वगैरे मी सारखं म्हणते बघा, वेदिकाचं नाव वगैरे घेते, तर तिचं हळदी कुंकू. त्याचबरोबर आपण जे देवमंदिर गिफ्ट दिलेलं होतं त्या ताईंचं आज हळदी कुंकू आहे बघा. आणि जे मी देवमंदिर गिफ्ट दिलेलं होतं ते बघा इथे त्यांनी ठेवलेलं आहे, अशा पद्धतीनं ते दिसत आहे. तर त्यांच्या घरी मी हळदी कुंकाला आले होते आणि त्यांचं हे घर आहे. इकडे आम्ही सुरुवातीलाच आलो होतो, त्यामुळे फारशा काय बायका अजून आलेल्या नव्हत्या. मी लवकरच आलो होतो आणि त्यांनी पण फारशा काय असं सांगितलं नव्हत्या, जास्त आसपासच्या सांगितलेल्या होत्या. तर असो त्यांनी 1 BHK वरती केलेलं आहे. खाली एक मस्त अशी बैठक खोली काढलेली आहे, मस्त मोठा असं पार्किंग देखील सोडलेलं आहे. आपल्या घराची जागा आहे तेवढीच यांची पण जागा आहे. त्याचबरोबर इकडे आहे किचन आणि किचनला लागूनच बाथरूम वगैरे आहे आणि या बाजूला बेडरूम आहे. तर अशा पद्धतीने त्यांचा 1 BHK आहे.
तर बघा, ज्यावेळेस आपण आपलं गाव सोडून दुसऱ्या गावात येतो राहायला, तर नुसतंच खाऊन पिऊन निवांत राहायचं असं एवढंच नसतं, काहीतरी करून पण दाखवावं लागतं. आणि एवढं मोठं घर जागा घेऊन बाहेर राहणं, आजकाल जाग्याच्या किमती तर भरमसाठ आहेत. आणि हो, एक कमेंट होती आता जागेच्या किंमतच वरून मला आठवलं की जाग्याच्या तुमच्या इकडं ताई किमती किती आहेत. तर आमच्या इकडे ना अर्ध्या गुंठ्यासाठी 10 लाख घेतले जातात, म्हणजे सांगितले जातात, आणि एक गुंठ्यासाठी 20 लाख. तर अशी किंमत म्हणजे एक गुंठ्याची 20 लाख अशी किंमत आहे. ठरवलं जातं 18पर्यंत असं ठरवलं जातं, म्हणजे व्यवहार होतो 18 लाखापर्यंत, अशी ही आमच्या इकडे किमती आहेत. तर मला असं वाटतं तुमच्या प्रश्नांची बरेचशी मी उत्तरे या आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला दिलेली आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आज आणखीन काय तुमचे प्रश्न असतील तर मला जरूर कमेंटमध्ये सांगायला विचारायला विसरू नका. मी त्याची कमेंट तुम्हाला त्याचे रिप्लाय मी देणार आहे. आणि व्हिडिओ शूट, एडिटिंग, थंबनेल कसं बनवते त्याच्यावरसुद्धा मी एक छान असा व्हिडिओ घेऊन येईन तुमच्यासाठी. त्यासुद्धा कमेंट आहेत की माझ्या जुने व्हिडिओ आहेत त्याखाली मला कमेंट केले जातात की ताई तुम्ही थंबनेल वगैरे छान करतात, कसे करता ते आम्हाला एकदा नक्की सांगा, तर तेही तुम्हाला मी सांगेल. तर चला मग आजच्या व्हिडिओचा करते इथेच एंड. बाय सर्वांना आणि सर्वांना शुभरात्री.